बघा, आता खोट्या एवढ्या काही आंदोलन करायला आपले लोक काय काय लोकांना भाग पडतात. करा आंदोलन, जा पाण्याच्या टाक्यावर. आता बिबट खाली, आंदोलन वरती. मला त्या लोकांचं कौतुक करायचं. अरे काय करताय म्हणजे तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये काय चव आपली जाते का नाही? नाही जात. जरा विचार बरं आपल्या मनाला सगळ्यांनी. खाली जमिनीवर या ना, चर्चा करा. माझ्याकडे एवढं रेकॉर्ड आहे त्याची जी माझी चर्चा करायला याल की नाही, ज्याच्यावर तुम्हाला काम करत तुम्ही माझे भाऊ आहेत, माझी चर्चा करायला माझ्या ऑफिसला या, बसू, कुठपर्यंत तयारी आली, पुढं कसं जायचंय. बरं, एक दिवसात झोप नाही मला, मी रोज त्याच्यावर काम चालू आहे माझं. नैसर्गिक एवढं मोठं संकट आहे आता बिबट्याचं, मला बिबट मुक्त करायचं आहे तालुका. काही इकडे ढकलायचं आहे, काही बाहेर पाठवायचं आहे, काही आपल्या सफारीमध्ये लोटायचं आहे आणि संख्या कमी करायची आहे. आणि माणूस आता बघा, आता काल परवा दिवशी आणायला पण हात झाला.
दिवसा
दिवसा उद्या, पहाटे उद्या, रात्री उद्या, कधी उद्या. आता तो बिबट्याला काय झालंय, तो आपल्याकडे तर काय याची मांदियाळी झाली. आता ते एवढं मोठं संकट आपण घेऊन बसलोय, त्या संकटाला आपण संघर्ष करण्यासाठी आपण एकमेकांना बरोबर हातात घेऊन काम केलं पाहिजे, म्हणजे कोणी असू द्या. आणि मला असं वाटतं की ज्यांना कोणाला आंदोलन वाटतं हे करायला, आंदोलन स्टंट वाटतं कामा नये. आंदोलन ही ताकद वाटली पाहिजे. जनतेने सुद्धा म्हटलं पाहिजे की हा पोरगा कुठलाही माणूस, कुठलीही व्यक्ती सर उदय या कामासाठी बिलकुल सुद्धा. मी सुद्धा मला फोन आला तर मी म्हटलं तुम्ही 8 दिवस तिथंच थांबा आता वर, पर्याय नाही मला. चर्चा तर करायला गेलं आमच्या बरोबर, ज्या व्यक्तीला करायचंय, ज्या गोष्टीला बोलायचंय, आम्ही तर बसून आहे ना. बरं, मी हे आंदोलन छेडणार पण मीच आहे पहिल्यापासून, जीवाच्या आकंताने ना अन्न पाणी खाता. बरं, लढाई पुढं फार डायरेक्ट वरपर्यंत. आणि मी तिथं बसलो तर हा माणूस एकदा पण नाही आला हो आंदोलनाला. साहेब, माझे 2 आंदोलन झाले, हा जो पोरगा आहे हा एकदा नाही आला. का नाही आला बरं? तालुक्याचा हा जबाबदार माणूस ज्यावेळेला एवढं मोठं आंदोलन छेडतो, गावागावातली माणसं आली, हा नाही आला कधी. मग हे कशासाठी करणार?